दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील सोनजांब येथील सरकारी जागेवर अवैधपणे बेकायदेशीर उत्खनन होऊन शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडत आहे. संबंधित अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देऊन देखील ते बघ्याची भूमिका घेत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी संबंधितांवर कारवाई व्हावी या मागणीचे निवेदन तहसीलदार मुकेश कांबळे यांना दिले आहे.
प्रभाकर जाधव, ग्रामपंचायत सदस्य, सोनजांब या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून या सोनजांब ठिकाणी मोठ्या प्रमाणात गट नंबर पाचशे नऊमधील उत्खनन हे होत असताना या ठिकाणी बऱ्याचदा आम्ही मंडळ अधिकारी यांना तोंडी सूचना पण केल्या, त्याचबरोबर मोबाईलमध्ये असलेलं फोटो सेशन पण दाखवलं, परंतु त्यावरती त्यांनी कुठलीही उचित कारवाई न करता या ठिकाणी हे मस्तावलेलं जे काही गौण खनिज करणारे हे जे काही मस्तावलेले लोक आहेत यांनी पुन्हा एकदा असाच प्रयोग आत्ता पुन्हा चालू केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दिवसाढवळ्या उत्खनन हे या ठिकाणी करत असताना या ग्रामस्थांनी शेवटी बघितल्यानंतर याच्यावरती कुठलं जर प्रशासन जर अंकुश ठेवत नसेल तर शेवटी आम्हाला माननीय न्याय तहसीलदारांना आज रोजी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात स्पष्ट उल्लेख केलेला आहे, संबंधित वरती मोजमाप करून कारवाई करून आणि त्यांच्याकडनं दंड वसूल करून जर येणाऱ्या काळामध्ये सोमवारपर्यंत नाहीच केला तर आम्ही मंगळवारपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत.
सोनजांब येथील गट नंबर पाचशे नऊ हा साधारणतः पाच हेक्टरचा सरकारी गट आहे. या गटातून बेकायदेशीरपणे मुरुम उत्खनन केले जात आहे. दिवसाढवळ्या ट्रॅक्टर, जेसीबी आदी यंत्रांच्या साहाय्याने बेकायदेशीरपणे मुरुम वाहतूक केली जाते. या संदर्भात मंडळ अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार करण्यात येऊनही त्यांनी आतापर्यंत फक्त डोळेझाक केली असल्याची तक्रार सोनजांब येथील ग्रामस्थ करीत आहे. दरम्यान संबंधित मंडळ अधिकारी यांना पुरावे देऊनही संबंधित मंडळ अधिकारी यांची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई का करत नाही असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. मंडळ अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांनी तहसीलदारांना निवेदन देत संबंधित बेकायदेशीर गौण खनिज उत्खननाची चौकशी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच आवश्यक ती चौकशी करून यात संबंधित प्रशासकीय अधिकारी दोषी आढळत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असून लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा पुढील आठवड्यात सोनजांब ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर जाधव, राजेंद्र जाधव, भास्कर बस्ते, तुळशीराम जाधव, प्रकाश जाधव आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.